जीवनात असा काळ येतो जेव्हा सगळं काही आपल्या मनाविरुद्ध जाते असं वाटते. कधी नोकरीची समस्या, कधी कुटुंबातले ताणतणाव किंवा एखादं वैयक्तिक संकट. अशा वेळी मनात अनेक प्रश्न आणि नकारात्मक विचार येतात. काय चुकलं? यातून बाहेर पडण्यासाठी काय करावं लागेल? आता पुढे काय? या विचारांमध्ये आपण गोंधळून जातो. भीती वाटते, असुरक्षित वाटतं आणि मन निराशेच्या खोल गर्तेत जाते. या काळात आपल्याला मार्गदर्शनाची, मानसिक आधाराची आणि योग्य दिशेची गरज असते. या कठीण परिस्थितीत श्रीमद भगवद्गीतेतील भगवंत श्रीकृष्णाच्या शिकवणी आपल्याला आधार देतात. या व्हिडिओमध्ये आपण अशा चार गोष्टींबद्दल चर्चा करणार आहोत ज्या आपल्याला कठीण काळातून मार्ग काढण्यासाठी मदत करतील. या गोष्टींनी तुम्हाला तुमच्या सर्व समस्या सोडवण्याचा मार्ग मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या कठीण काळात पहिली गोष्ट जी आपल्याला करावी लागते ती म्हणजे परिस्थितीचा स्वीकार. जीवनात कधी कधी अशा गोष्टी घडतात ज्या आपल्या मनासारख्या नसतात. काही वेळा परिस्थिती आपल्याला न पटणारी असते, पण ती नाकारून किंवा तिला बदलण्याचा प्रयत्न करून काही होत नाही. भगवंत श्रीकृष्ण भगवद्गीतेच्या अध्याय दोन श्लोक चौदा मध्ये सांगतात की हे पार्थ, आनंद आणि दुःख हे तात्पुरते आहेत, ते येतात आणि जातात, त्यांना सहन करणं शिक. याचा अर्थ असा आहे की जीवनात सुख दुःख हे दोन्ही येणारच, ते टाळता येत नाहीत. त्यामुळे ती परिस्थिती स्वीकारा. उदाहरणार्थ, एखाद्या नोकरीत अपयश आले किंवा नातं बिघडलं तर आपण त्याबद्दल तक्रार करत बसण्यापेक्षा त्याला स्वीकारायला हवं. हे अपयश माझ्या जीवनाचा भाग आहे, पण मी त्यातून बाहेर येईन असे म्हणून मनात सकारात्मकता ठेवा. परिस्थिती स्वीकारल्यानंतरच तुम्ही त्यातून बाहेर पडण्यासाठी काही मार्ग शोधू शकता. आपलं मन शांत ठेवा, कारण अशा वेळी आपले खचलेले मनच आपल्याला अजून अडचणीत टाकते.
पुढची महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपलं कर्तव्य निभावणे. जीवनात परिस्थिती कशीही असो, आपलं कर्तव्य करणं कधीच थांबवू नका. श्रीकृष्ण भगवद्गीतेच्या अध्याय दोन श्लोक सत्तेचाळीसमध्ये सांगतात, कर्म करणे तुमचा हक्क आहे, परंतु कर्माच्या फळांवर तुमचा अधिकार नाही. याचा अर्थ असा आहे की आपलं काम करण्याची जबाबदारी आपली आहे, पण त्याचं फळ काय असेल हे आपल्यावर अवलंबून नाही. त्यामुळे फळाची चिंता न करता आपलं कर्तव्य करत राहा. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामात अपयशी ठरलात तरी ते काम योग्य रीतीने करण्यासाठी प्रयत्न करत राहा, ते सोडून देऊ नका. कठीण काळात आपलं कर्तव्य पार पाडणे हेच आपल्याला मानसिक स्थिरता आणि आत्मविश्वास देते. कुटुंबाची जबाबदारी, नोकरीतील काम किंवा इतर कोणत्याही गोष्टीची जबाबदारी असेल, ती निभावणं महत्त्वाचं आहे. ते करत राहिलं की हळूहळू परिस्थितीवर मात करणं सोपे होते. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्ञान आणि शहाणपणाचा मार्ग स्वीकारणे. कधी कधी जीवनातील अडचणींनी मनावर इतका ताण येतो की काय करायचं हे समजत नाही. अशा वेळी ज्ञानाचं मार्गदर्शन घेणं खूप महत्त्वाचे असते.
भगवंत श्रीकृष्ण भगवद्गीतेच्या अध्याय चार श्लोक अडतीसमध्ये सांगतात, या जगात ज्ञानासारखी पवित्र गोष्ट नाही. याचा अर्थ असा आहे की ज्ञानाचे मूल्य अमूल्य आहे. कठीण काळात आपण अनेकदा गोंधळलेले असतो. अशा वेळी काय करायचे, कसे करायचे हे ठरत नाही. अशा वेळी आध्यात्मिक ग्रंथांचा अभ्यास करा, अनुभवी लोकांचा सल्ला घ्या. उदाहरणार्थ, जर तुम्हाला आयुष्यात एखादा महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असेल आणि तुम्ही गोंधळात पडले असाल, तर ज्या लोकांचा अनुभव आहे त्यांचे मार्गदर्शन घ्या. आध्यात्मिक ग्रंथांमधून, ध्यानामधून आणि गुरुच्या सल्ल्यातून तुम्हाला मार्गदर्शन मिळू शकते. ज्ञान आणि शहाणपणामुळे तुम्हाला तुमचे मन स्थिर ठेवता येईल आणि निर्णय घेणे सोपे होईल. कठीण काळात आपली श्रद्धा आणि भक्ती अजूनच महत्त्वाची होते. भगवंत श्रीकृष्ण भगवद्गीतेच्या अध्याय अठरा श्लोक सहासष्टमध्ये सांगतात की सर्व धर्माचा त्याग करून फक्त माझ्यावर शरण जा, मी तुला तुझ्या सर्व पापांपासून मुक्त करेन. याचा अर्थ असा आहे की आपण कोणत्याही संकटात असलो तरी भगवंत श्रीकृष्णांवर पूर्ण विश्वास ठेवा. त्याने आपल्याला वचन दिलं आहे की ते आपल्याला संकटातून बाहेर काढतील. भक्तीमुळे तुम्हाला मानसिक शांती मिळते. त्यामुळे दररोज काही वेळ प्रार्थना करा, ध्यान करा आणि भगवंत श्रीकृष्णांवर श्रद्धा ठेवा. उदाहरणार्थ, तुम्ही एखाद्या संकटात अडकलात आणि वाटते की सगळे संपले, त्यावेळी देवावर किंवा उच्च शक्तीवर विश्वास ठेवा, त्यांच्या शिकवणींवर आस्था ठेवा. त्यामुळे तुमचे मन शांत होईल आणि परिस्थितीला सामोरे जाण्याची ताकद मिळेल. तर जीवनात जेव्हा कठीण काळ येतो तेव्हा भगवंत श्रीकृष्णांच्या शिकवणीनुसार या चार गोष्टी लक्षात ठेवा. स्थितीचा स्वीकार करा, तुमचे कर्तव्य निभावा, ज्ञानाचे मार्गदर्शन घ्या आणि श्रद्धा ठेवून भक्ती करा. या सर्व गोष्टी तुमच्या मनाला शांत ठेवतील आणि तुम्हाला कठीण काळातून बाहेर येण्यासाठी मदत करतील. जीवनात संकटं आली की पळून जाणं हा उपाय नाही. त्या संकटांचा सामना करणे, त्यातून शिकणे आणि पुढे जाणे हेच खरे यश आहे. आणि भगवंत श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनाने आपण हे यश मिळवू शकतो. कठीण काळ कितीही मोठा असला तर एकदा का आपण धीर धरला तर त्या संकटातून बाहेर पडणे निश्चित आहे. भगवंत श्रीकृष्ण म्हणतात की आपल्या हातात असलेले काम करा, बाकी सगळे त्यांच्या हाती सोडा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि ज्यांना हा व्हिडिओ पाहण्याची गरज आहे त्यांच्यापर्यंत व्हिडिओ हा नक्की शेअर करा. धन्यवाद.